मनमाड येथे विज्ञान भारती संस्था भारत सरकारची इस्रो आणि मराठा विद्याप्रसारक समाज संस्था नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने मनमाड महाविद्यालयात स्पेस ऑन व्हील या बसच्या माध्यमातून होरायझन शाळेतील विद्यार्थ्यांनी अभ्यास सहलीचा आनंद घेतला बसच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष उद्घाटक म्हणून मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे संचालक इंजिनियर अमित बोरसे हे होते तर होरायझन अकॅडमी नांदगाव शाळेच्या प्राचार्य पूनम डी मढे यांनी इस्रो अभ्यास सहलीसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले या बसमध्ये चंद्रयान मंगळयान मॉडेल यांचा सखोल अध्ययन करावे असे विद्यार्थ्यांना आवाहन केले तसेच इस इस्रोच्या पहिल्या उपग्रहाच्या वेळेची प्रतिकूल परिस्थिती आणि आजची इस्रोची वाटचाल यात प्रचंड प्रगती आहे महाराष्ट्रीयन मुले इस्रोमध्ये कमी बघण्यास मिळतात या निमित्ताने त्यांचा अंतराळ संशोधनात रस वाढवून भविष्यात शास्त्रज्ञ वाढतील असा अपेक्षा आहे विप्रसंचालक इंजिनियर अमित बोरसे यांनी मुलांचे कौतुक केले यावेळी शरयू आहे अनुराधा खांडेकर सीताराम पिंगळे शालिनी गोयल आदी शिक्षिका शिक्षकांसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार मी प्राचार्य डॉक्टर डी डी गवानी मराठा प्रसारक समाजाचे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय महाविद्यालयानं आज आमच्या प्रांगणामध्ये इस्रोची स्पेस ऑन व्हील या उपक्रमाअंतर्गत बस इथे आलेली आहे या बसची वैशिष्ट्य म्हणजे इस्रोने आतापर्यंत अंतराळ क्षेत्रामध्ये ज्या ज्या क्षेपणास्त्रांची ज्या ज्या उपग्रहांची निर्मिती करून पाठवलेले त्यांचे मॉडूल या बसमध्ये मांडलेले आहे आम्ही विद्यार्थ्यांसाठी मनमाडमधून बसची सुविधा देऊन प्रत्येक शाळेतून विद्यार्थी इथे बोलवलेले आहेत त्यांना अवकाशासंदर्भातले जे काही कुतूहल आहे त्याची उकल व्हावी व भविष्यात अधिकाधिक शास्त्रज्ञ महाराष्ट्रातून कसे निर्माण व्हावतील यासाठी विभा फाउंडेशन आणि इस्रो यांच्या संयुक्त विद्यमानाने ही बस प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन इस्रोचं अवेअरनेस करत आहे तरी माझं सर्व विद्यार्थ्यांना आव्हान असेल की त्यांनी या बसचा पुरेपूर फायदा घेऊन त्याचबरोबर त्या संदर्भातले व्हिडिओ बघावेत महाविद्यालय जी टेस्ट आयोजित करणार आहे ती पण द्यावी चांगल्या उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण इस्रोतर्फे सर्टिफिकेट पण या मार्फत देणार आहे धन्यवाद उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव नांदगाव हो,